गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. तर आज माझा व्रताचा तिसरा गुरुवार असणार आहे. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6. तर 6 वाजता मी दररोज उठतेच, पण मी याच्यामध्ये थोडंफार मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन पण शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर गुरुवारची पूजा पण शेअर करणार आहे. तर चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी पाणी ठेवते आणि नंतर त्यानंतर मग पुढची कामं करते, कारण की दुसरी कामं.
नाही मागणार सुख तुला पण, नाही मागणार सुख तुला पण, दुःख सहन करण्याची ताकद दे. पराभव झाला तरी हरकत नाही पण शेवटपर्यंत झुंजायची शक्ती दे. आयुष्य म्हणजे रणांगण आहे, माझी लढाई मलाच लढू दे. सहाय्य केले नाहीस तरी हरकत नाही, तुझ्या मायेचा आधार दे. सगळ्यांनाच कुठे फुले मिळतात, थोडे काटेही झेलायला शिकू देत. पडता पडता रडतानाही मलाही हसायला येऊ देत. कधी वाट चुकलेच तर मात्र न मागताही मदतीचा हात दे. आयुष्याच्या कोणत्याही प्रसंगात हे स्वामी समर्था फक्त आणि फक्त तुझी साथ दे. आयुष्याच्या कोणत्याही प्रसंगात हे स्वामी समर्था फक्त आणि फक्त तुझी साथ दे. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, हे जे आपलं रुटीन आहे ना, किंवा या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, आपलं मन आणि आपलं घर प्रसन्न ठेवण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. हे आपले संस्कार आपण सगळ्याच जणी लहानपणापासून पाहत आलेलो असतो किंवा शिकत आलेलो असतो आणि ज्यावेळेस मोठे होत असतो ना, आपण आपल्या घरीही या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करत असतो.
आणि खरं तर विशेष असं वेगळं आपल्याला काहीही करावं लागत नाही. हे सगळेच आपले भारतीय संस्कार आहेत, ज्याचा कुठेतरी आपल्या गडबडीत विसर पडत चाललेला आहे. पण तेच जर आपण केले ना, तर पहा आपलं घर आणि घरातली माणसं नेहमी प्रसन्न
राहतील. तर हे व्हिडिओचं इंट्रोडक्शन झालं. तर आज मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन आणि गुरुवारची पूजा शेअर करणार आहे. तर पहा.
तर आपल्या सगळ्या जणींना माहिती आहे की घरातलं वातावरण जर आपल्याला प्रसन्न ठेवायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे स्वच्छता. तर सकाळी सकाळी मी सगळ्यात अगोदर किचन साफसफाई करते, म्हणजेच किचनचं झाडून काढते.
संध्याकाळीच मी किचनची साफसफाई करून ठेवते, म्हणजेच भांडे, नंतर आणखी किचन झाडणं, नंतर किचन ओटा साफ करून ठेवते. पण सकाळी उठल्याच्या नंतर पण एक वेळेस झाडून घेते. त्यानंतर मग जे संध्याकाळचे जे भांडे घासलेले असतात तर ते लावते. तर ही झाली किचनची साफसफाई. नंतर मग मी हॉलमध्ये जाते, हॉलमधलं आवरते, सोफा वगैरे नीट करते, म्हणजे सोफ्यावरचे कवर ते झटकून व्यवस्थित नीट टाकते. नंतर हॉलमधले अंथरूण वगैरे काढते, कारण की तीनच रूम असल्याकारणानं आई अक्का हॉलमध्येच झोपतात, तर त्यामुळं अंथरूण पांघरूण असतं, तर अंथरूण पांघरूण काढते. नंतर हॉल झाडून घेते आवरावर झाल्याच्यानंतर हॉलमधली. तर असं म्हटलं जातं की सकाळी लवकर उठावं, म्हणजे दिवस निघायच्या अगोदर उठावं. त्यानंतर मग आपल्या घरातली जे अंथरूण पांघरूण असतात तर ते आपण दिवस निघायच्या अगोदर, म्हणजे सूर्याची किरणं आपल्या अंथरूण पांघरुणावर पडली नाही पाहिजेत. तर त्यासाठी सकाळी सकाळी लवकर उठून घर झाडणं, नंतर आणखी घरातले जे अंथरूण पांघरूण आहेत लवकर उठणं, तर ह्या सवयी आपल्याला असायलाच पाहिजेत. तर पहिले मला सवय नव्हती लवकर उठायची, पण या 7-8 महिन्यापासून मी मला सकाळी लवकर उठण्याची सवय लावलेली आहे. कारण की सकाळी लवकर उठल्यामुळं माझं काम पण लवकर होईल आणि दिवस पण फ्रेश जायला, तर त्यामुळं मी सकाळी लवकर उठायले. तर सकाळी लवकर उठायचं आपल्याला थोड्या दिवस अवघड वाटतं, म्हणजे आपल्याला उठू वाटत नाही अलाराम जरी वाजला तरी. तर हॉल पण आवरून झालेला आहे. तर त्यानंतर मग मी दररोज ज्या पायऱ्या आहेत तर त्या दररोज झाडून घेते आणि एक दिवस आड पुसून घेते. तर आज गुरुवार असल्यामुळं मी फरशा वगैरे पुसणार नाही, कालच मी फरशा पुसलेल्या आहेत. तर असं फक्त आणि फक्त आज झाडून घेणार आहे. सगळ्या घरातला बाहेरचा कचरा काढल्याच्या नंतर मी रांगोळी काढते. तर आता वाजलेले होते 7, 7:15 झालेले होते इथं. तर तुम्ही म्हणताल की बाहेरचं झाडणं नंतर सडा कोणी टाकला, तर ते सकाळीच आई करतात ते काम, मी नाही करत सडा झाडून करायचं, मी फक्त रांगोळी काढते बाहेरची.
रांगोळी हा सगळ्यात पहिला संस्कार आहे, ज्यामुळं आपलं घर हे एकदम प्रसन्न होऊन जातं. छोटी का होईना आपण आपल्या घरासमोर दररोज रांगोळी काढली पाहिजे. तर अशी छोटीशी रांगोळी मी काढलेली आहे. तर घर आपलं छोटं असो मोठं, आजकाल प्रत्येक घरामध्ये असे छोटे छोटे प्लांट असतातच.
आणि सुकू द्यायचे नाहीत. तर आपण ज्यावेळेस त्याची देखभाल काळजीने करतो ना, त्यावेळेस आपलं ते एकदम असे टवटवीत, हिरवेगार आणि खूप छान वाटतात आणि आपल्या डोळ्यांना पण एकदम छान आणि मस्त वाटतं. म्हणजे एखाद्या झाडाकडं पाहिल्यावर आपल्याला किती प्रसन्न आणि छान वाटतं. तर झाडांमुळं आपल्या घराचं जे वातावरण असतं तर ते एकदम निसर्गमय होऊन जातं. तर त्यामुळं झाडांची काळजी घेत जा. तर मी पण दररोज सकाळी अशी झाडांची काळजी घेते. म्हणजेच सकाळी सकाळी मी फुलं तोडून घेते, त्यानंतर मग झाडांना पाणी टाकते. तर बघा, हे झेंडूचे फुलं, नंतर नंदीवानाचे, पांढरी कन्हेरी, भरपूर सारे गुलाबाचे, असे भरपूर सारे झाडं लावलेले आहेत. तर हे झाडं सगळे टेरेसवर लावलेले आहेत, बकेटामध्ये, कुंडीमध्ये म्हणा. तर झाडांना मी दररोज पाणी घालते. मला जर सकाळी वेळ भेटला नाही तर मी संध्याकाळी का होईना झाडांना पाणी घालते आणि झाडांसोबत वेळ घालवायला मला तर आवडतं, म्हणजे मला तर पर्सनली आवडतं. मला एकदम असं शांत आणि असं प्रसन्न वाटतं मनाला. तर त्यामुळं मी दररोज संध्याकाळी, सकाळी सकाळी आणि संध्याकाळी बँकेमधून आल्याच्यानंतर 6-6:30 वाजता माझी चक्कर असते, म्हणजे असतेच. तर बघा किती छान झाडं आहेत गच्चीवरती. मी तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडेफार दिसलेच असतील माझ्या म्हणजे गार्डन, टेरेस गार्डनवरती कोणते कोणते झाडं आहेत. तर याच्यावरती मी स्पेशल व्हिडिओ बनवेन नंतर, मी झाडांची काळजी कशी घेते काय नाही. तर झाडांची काळजी घेणं असं काही फार मोठं काही काम नाही. मी झाडांना रेग्युलर पाणी देते, म्हणजे ज्या झाडांना पाण्याची गरज आहे त्याच झाडांना देते. म्हणजे जर कुंड्या जर सुकल्या असतील, कुंड्यातली माती, तरच मी झाडांना पाणी टाकते. ज्या कुंड्यातली माती ओली आहे तर त्या झाडांना मी पाणी टाकत नाही. पण आता उन्हाळा असल्यामुळं झाडांना दररोज पाणी टाकावं लागतं. एक एक वेळेस तर दोन दोन टायमिंगला झाडांना पाणी घालावं लागतं. तर हे आहे कांद्याची पात. तर आम्ही थोडेफार भाज्या पण लावलेल्या आहेत. तर हे आहे लसण. तर लसण असा आपलं जे कूलरचं जे ट्रे असतो खालचा खराब झालेला, तर त्याच्यामध्ये पूर्ण लसण लावून टाकलेलं आहे. तर बघा किती छान लसण आलेलं आहे. कोणतंही आम्ही याला खत घातलेलं नाही किंवा काही घातलेलं नाही. तर गावरान असा लसण आहे आणि कांद्याच्या पातीला सुद्धा आम्ही काहीच टाकलेलं नाही. म्हणजे कुठल्याच झाडाला आम्ही खत किंवा काही वापरत नाहीत. फक्त काळजीने पाणी घालते मी. आणि झाडांच्या कुंडीमध्ये जे आपलं संक्रांतीचं सुगडं असतं तर ते पण ठेवलेलं आहे पाण्यासाठी. तर हा आहे ऊस, बघा किती छान आलेला आहे. तर बघा माझ्या टेरेस गार्डनमध्ये एवढे सारे फुलं मला आज मिळालेले आहेत. म्हणजे दररोज खूप सारे फुलं येतात आणि आज गुरुवार असल्यामुळं मी 5 विड्याची पानंसुद्धा घेतलेली आहेत.
तर ही आहे आमची आपटी. तर हिचा जो पिंजरा आहे तर तो आम्ही गॅलरीमध्ये ठेवलेला आहे. तर इथं खाली जर बांधलं तर ती रस्त्यावरच्या येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला रिकामा गोंधळ करते. तर संध्याकाळी आम्ही हिला खाली घेतात, म्हणजे हॉलमध्ये असते झोपायला, पण दिवसभर या पिंजऱ्यामध्ये असते, कारण की दिवसभर घरामध्ये कोणी नसतं, फक्त अक्का असतात आणि अक्काला तेवढं काही सुधरत नाही, त्यामुळं ही दिवसभर पिंजऱ्यामध्ये असते. फक्त संध्याकाळी आम्ही आल्याच्या नंतर हिला खाली मोकळं सोडतात. पण खूप गोड आहे आणि खूप छान आहे. 4-5 मिनिट तिच्यासोबत खेळून मी खाली आले. त्यानंतर मग तर खाली आल्याच्यानंतर मी जे फुलं तोडून आणले होते तर ते फ्रीजमध्ये ठेवले, कारण की उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं खराब होतात. तर मग नंतर लगेच मी अगोदर चहा ठेवला. तर चहा चांगला नसतो शरीरासाठी, पण मला चहा पिल्याशिवाय दुसरे काही कामं मला होत नाहीत, म्हणजे तेवढी एनर्जीच येत नाही. तर चहा पिल्याच्या नंतर कामं करायला आळस येत नाही, नंतर एनर्जी येते, म्हणजे तरतरी येते एक अंगामध्ये. तर त्यामुळं चहा घेते आणि त्यानंतर मग जी किचनची कामं आहेत माझे, स्वयंपाक वगैरे, तो ते नंतर करते. तर इथं मी देणार आहे भाजीला फोडणी. तर भाजीची मी पूर्वतयारी संध्याकाळीच करून ठेवते, म्हणजेच शेवग्याच्या शेंगाची भाजी आज बनवायची आहे मला, तर संध्याकाळीच मी शेंगा चिरून ठेवल्या होत्या. त्यानंतर मग लसूण सोलून ठेवला होता. तर अशी मी भाजीची पूर्वतयारी करून ठेवते, त्यामुळं मला सकाळी सकाळी म्हणजे डायरेक्ट तर अशी भाजीची पूर्वतयारी केल्यामुळं काय होतं की सकाळी सकाळी मला पटकन फोडणी देता येते भाजीला. तर भाजी निवडण्यात, नंतर जी चिरून ठेवायची असते किंवा लसूण सोलायचं असते, ज्या काही गोष्टी असतात तर त्याचा वेळ मला वाचतो. तर त्याचा जे पण त्याचे 5-10 मिनिट जे असतात तर ते मला दुसऱ्या कामासाठी यूज करता येतात. तर त्यामुळं मी भाजीचीसुद्धा पूर्वतयारी संध्याकाळीच करून ठेवते. तर भाजीची रेसिपी काय जास्त अवघड नाही, एकदम सिम्पल आहे. म्हणजे माझ्या स्टाईलनं मी जशी भाजी करते तशी मी इथं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज डेली. तर याच्यामध्ये मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मग जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, नंतर लसण असं टाकलेले आहे. तर आमच्या इथं कसं असतं, सिम्पल भाज्या सगळ्यांना आवडतात, जास्त शेंगदाण्याचा कुट्टा नाही आवडत, नंतर आणखी मसाला आवडत नाही. मसाला म्हणजे आपण जे वापरतो ना गरम मसाला, अंबारी मसाला, तर असे आम्हाला मसाले आवडत नाहीत कोणालाच. एकदम सिम्पल भाज्या आवडतात आणि त्या पण पातळ अशा, जास्त घट्ट पण नाही. तर माझ्या घरी एकदम कमी तेलाच्या भाज्या, म्हणजे तुम्ही म्हणला असाल की 2-3 पळ्या तू टाकलीस आणि 3 कमी तेल म्हणत असतील, पण ती छोटी पळी आहे त्याच्यामुळं 2-2.5 पळी मी तेल टाकलेलं आहे, कमीच तेल आहे ते.
तर सिंपल भाज्या लागतात, म्हणजेच कशा तर जास्त मसाला नाही, नंतर जास्त तेल नाही, जास्त तिखट नाही. तर चमचमीत अशा भाज्या कोणाला जास्त आवडत नाहीत. मला घरामध्ये फक्त मलाच आवडतात, म्हणजे मसाल्याच्या चमचमीत अशा भाज्या, बाकी कोणाला आवडत नाहीत. तर त्यामुळं मी फक्त घरातला जो काळा मसाला आहे आम्ही बनवलेला तोच मी टाकलेला आहे. आणि मीठ आणि जे शेवग्याच्या शेंगा आहेत त्यांनी छान परतून घेतलेल्या आहेत. आणि एका साईडला मी पातेल्यामध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे. तर भाजीमध्ये कधी पण गरम पाणी घालायचं, कारण की त्यांना छान चव येते, थंड पाणी घालायचं नाही. तर एक साईडला मी गरम पाणी ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये भाजीमध्ये टाकण्यासाठी. अशी पण तुम्ही जर अशी सिंपल पद्धतीने जर भाजी केली ना, खरंच खूप छान लागते. एकदम पातळ करायची, खूप छान लागते, एकदम टेस्टी लागते. तर काय करायचं, फोडणी देताना कधीही भाजीला फुल गॅसवर फोडणी द्यायची. नंतर पाणी वगैरे टाकल्याच्या नंतर पण फुल गॅस राहू द्यायचा. त्यानंतर मग फुल एक उकळी फुटेपर्यंत, भाजीला उकळी फुटेपर्यंत फुल गॅस राहू द्यायचा. त्यानंतर मग गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आणि त्यावर भाजी शिजू द्यायची. एकदम बारीक फ्लेमवर ठेवल्यामुळं भाजी काय होते तर ते जो पण आपल्या भाजीतला अर्क असतो तो पूर्ण आपल्या रस्स्यामध्ये उतरतो, म्हणजेच भाजीमध्ये उतरतो. त्यामुळं भाजी एकदम टेस्टी आणि खूप छान लागते. तर मी असंच करते. आता फोडणी दिल्याच्यानंतर मी बारीक गॅसवर, म्हणजे जो छोटा गॅस आहे तर त्याच्यावर मी ती भाजी शिफ्ट करते, म्हणजे ठेवते. आणि त्यानंतर मग इकडं पोळ्या करते मी. तर सकाळचं रुटीन म्हणजे प्रत्येकाचं सारखंच असतं, तेवढं काही वेगळं नसतं आणि घाई गडबडीचंच प्रत्येकाचं हे रुटीन असतं, जसं की माझं आहे. तर मला सगळी कामं करून मला 10 वाजेपर्यंत ही सगळी कामं माझी आवरायची असतात. आणि त्यानंतर मग जो अर्धा पाऊण तास भेटतो तर त्यावेळेमध्ये मला माझं माझं स्वतःचं आवरायचं असतं, म्हणजेच आंघोळ करायची असते. त्यानंतर मग स्वतःचं आवरायचं असतं, नाश्ता करायचा असतो. तर तो वेळ मला भेटतो, म्हणजे अर्धा पाऊण तास भरपूर झाला मला. तर बँकेमध्ये मी सहसा 10:30 10:45च्या दरम्यान जाते. तर त्यामुळं माझं सगळं घरातलं काम होतं, व्यवस्थित होतं आणि निवांत मी जाते, म्हणजे मला काही घाई गडबड होत नाही. सपोज मला उठायला एखाद्या वेळेस उशीर झाला तरच घाई गडबड होते, नसता अशी होत नाही. त्यामुळं प्रत्येक काम आपण हे नियोजन म्हणजे नियोजन लावून ठेवलं पाहिजे त्या कामाचं. आपलं स्वयंपाकघर म्हटलं की खरं तर असं म्हटलं जातं की स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो तिथे. त्यामुळं इथं काम करत असताना, म्हणजे स्वयंपाकघरात काम करत असताना काही काळजी आपल्याला घ्यायला हवी. तर ती म्हणजे सकाळचा नाश्ता असू देत किंवा दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, तर हे सगळ्यांना वेळेवर भेटलं पाहिजे. तर ते तर आपलंच काम आहे, तर त्यामुळं आपण याची काळजी घेतली पाहिजे. आणि त्यानंतर मग आपलं स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ आणि टापटीप असलं पाहिजे, कारण की अन्नपूर्णा मातेचा वास असतो. त्याचबरोबर आपण जर बहुतांश लोकांच्या घरामध्ये जर पाहिलं तर भरपूर जणांचं म्हणजे 100पैकी 90% तरी लोकांचं जे देवघर आहे तर ते स्वयंपाकघरामध्येच आहे. तर स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा त्याचबरोबर आपल्या घरातल्या देवांचासुद्धा वास असतो. तर त्यामुळं आपण जे आपलं किचन आहे तर ते एकदम टापटीप आणि व्यवस्थित ठेवायला पाहिजे. तर किचनमध्ये खरकटं सहसा खरकटं ठेवायचं नाही, स्वच्छता नेहमी ठेवायची. तर मी पण सकाळी एकदा स्वयंपाक झाला, सहसा किचनमध्ये कोणाचंच काही काम नसतं. तर कोणाचं जरी काम असेल तर फक्त जेवणापुरतं, बाकीचं काही काम नसतं. तर त्यामुळं मी सकाळीच जाते वेळेस गॅस खालून बंद करून जाते आणि त्यानंतर मग त्यामुळं गॅसचं काम संपतं. तर गॅसचं काम परत संध्याकाळी म्हणजेच रात्री सुरू होतं. तर रात्रीचा स्वयंपाक बी आमचा 7:30-8च्या दरम्यान होतो. तर तोपर्यंत माझं किचन एकदम टापटीप आणि व्यवस्थित राहतं. तर दिवसभर घरी कोणी नसल्यामुळं पण तर कसं असतं ना, प्रत्येक घराची म्हणजे घर व्यवस्थित टापटीप ठेवण्याची जबाबदारी तर ते आपल्या घरातल्या म्हणजे गृहिणीचीच असते, म्हणजे महिलेचीच असते. तर त्यामुळं प्रत्येकीने आपलं घर हे स्वच्छ आणि असं टापटीप ठेवायला पाहिजे. मला तर टापटीपणा खूप आवडतो. मला म्हणजे अस्ताव्यस्त सामान पडलेलं माझं किचन म्हणजे किचन काउंटर तर मला माझं प्रत्येक वेळी असं टापटीप आवडतं. असं जास्त गर्दा किंवा जास्त जर किचन ओट्यावर जर पसारा असला तर मला काम सुधरत नाही. तर त्यामुळं मी दररोजचं म्हणजे माझं हे दररोजचं मला सवयच लागून गेलेली आहे की मी भाजी गॅसवर म्हणजे फोडणी टाकली की लगेच जे किचन काउंटरचा जे पसारा असतो तर तो मी लगेच आवरते. बेसिंगमध्ये जे खरकटी भांडे आहेत म्हणजे चहा पाण्याची नंतर दुसरे असू देत तर ती लगेच सिंकमध्ये टाकते आणि 5 मिनटामध्ये ते धुवून टाकते, म्हणजे घासून टाकते भांडे. कारण की नंतर पण जास्त भांडे पडतात आणि जास्त भांडे पडले की घासायचा पण कंटाळा येतो आणि वेळही खूप लागतो. मला तर जास्त भांडे असले तर घासू वाटत नाही. तर त्यामुळं मी अशी म्हणजे थोडी भांडी पडली की लगेच घासू घासू टाकते, मला जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा पण. तर भांडी झालेली आहेत माझे आणि किचन काउंटर पण म्हणजे आवरलेलं आहे, बरंचसं आवरलेलं आहे. तर आता चपात्या करून घेते. तर चपात्याचं पीठ मी मगाशीच तिंबलेलं होतं, म्हणजे मळून ठेवलं होतं, कारण की 10-15 मिनिट जर भिजत ठेवलं तर छान होतात पोळ्या. तर त्यामुळं मी दररोज 10 ते 15 मिनिट कणिक भिजवते आणि त्यानंतरच मग पोळ्या करायला घेते, जेणेकरून पोळ्या एकदम मऊ आणि छान होतात. तर त्यामुळं तर माझ्या घरी नाश्ता करायची कोणालाच सवय नाही, डायरेक्टली आम्ही जेवणच करतो. जी पण काही पोळी भाजी बनवलेली असते तर तेच सगळेजण खातात. तर सहसा सकाळी मी पोळी आणि भाजीच बनवते, जास्त काही राडा करत बसत नाही, म्हणजे जास्त घाट घालत बसत नाही, म्हणजेच वरण भात चपाती भाजी तर असं काही करत नाही. वरण केलं तर भाजी करत नाही आणि भाजी केली तर वरण करत नाही. तर सहसा शक्यतो भाजी पोळीच मी दररोज सकाळी करते.
घरामध्ये पोहे आणि उपीट हा प्रकार कधीच होत नाही. सकाळी सकाळी तर कधीच होत नाही, कारण की सकाळी कोणालाच वेळ नसतो खायला, तर त्यामुळं. तर डेली माझा स्वयंपाक 8:30च्या आत होतो, म्हणजे अर्धा पाऊण तास लागतो मला स्वयंपाक बनवायला, जास्त वेळ लागत नाही. पोळी भाजी असल्यामुळं काही जास्त वेळ लागत नाही. तर स्वयंपाक झाल्याच्यानंतर मी लगेच जी भांडी पडलेली असतात थोडीफार, तर ती लगेच घासून घेते, जेणेकरून सकाळी जर सगळं काम करून गेले तर मला आल्याच्यानंतर म्हणजे काही ताण राहत नाही. आणि असं काही एखादं काम राहिलं तर उगाच मनाला वाटतं की किती काम राहिले, घरी जाऊन आपल्याला हे करायचे ते करायचे, आणि कामात पण मन लागत नाही एखादी गोष्ट राहिली म्हणजे घरचं काही काम राहिलं तर माझं तर तसंच होतं. तर त्यामुळं मी शक्यतो दररोज सगळं काम करूनच जाते. तर माझं जे किचन काउंटर आहे तर ते दररोज मी घासून पुसून स्वच्छ ठेवते. तर म्हणजे दररोजच्या दररोज जर आपण असा हात मारला, म्हणजेच दररोजच्या दररोज जर धुवून छान घासून ठेवलं तर जे पण आपल्या फोडणीचे जे चिकट डाग असतात म्हणजे तेलाचे वगैरे, तर ते असं पटकन निघून जातात. आणि आठवड्यातून एक वेळेस दोन वेळेस जर आपण साफ करायला गेलात तर ते तेलाचे डाग फोडणीचे जे असतात तर ते दुधाचे म्हणा तेलाचे, तर ते जे डाग असतात तर जे चिटकून बसतात, म्हणजे निघत नाहीत. 8 दिवसाला जर एकदा आपल्याला जर घासत असाल तर. आणि दररोजच्या दररोज जर आपण असा हात फिरवून घेतला तर लगेचच्या लगेच ते स्वच्छ होतं. तर त्यामुळं मी असं दररोजच्या दररोज गॅस नंतर किचन काउंटर जे आहे तर ते क्लीन करून घेते. किचन काउंटर साफ करण्यासाठी मी हँडवॉशचाही वापर करते, कारण की आपण जर साबणाचा वापर केला तर साबणानं काय होतं की साबणाचे जे बारीक बारीक कण असतात तर ते जे आपली किचन काउंटरची स्टाईल जी असते तर ती वाळल्याच्या नंतर त्याच्यावरती बारीक बारीक कण दिसतात, ते पूर्ण पाण्यानं धुवून जात नाहीत, म्हणजे पुसल्याच्या नंतर पण ते पांढरे डाग राहतातच. तर त्यामुळं मी शक्यतो हँडवॉशचाच वापर करते. तर कधी पण गॅस आपण स्वच्छ करताना जे बर्नल असतात तर त्याच्यावर वाट्या ठेवत जा. या तर गडबडीमध्ये मी वाट्या ठेवलेल्या नाहीत, तर प्रत्येक वेळी मी वाट्या ठेवते. याच्या अगोदरचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असतील तर त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल की मी बर्नरवरती वाट्या ठेवते म्हणजे ठेवतेच. तर त्यानंतर मग जी वरची जी स्टाईल आहे भिंतीची तर तीसुद्धा मी क्लीन करून घेते. म्हणजे जिथपर्यंत माझा हात पोहोचत होता तिथपर्यंत मी त्याच्यावरती घासणी फिरवून घेते, जेणेकरून. तर माझं असं आहे की म्हणजे एखादं घर जरी मी आवरलं नाही तरी चालेल, पण मला किचन एकदम टापटीप आवडतं. म्हणजे किचन काउंटर जर घाण असेल एखाद्या वेळेस माझ्याच्यानं झालं नाही तर मला ते असं काहीच करू वाटत नाही. तर असं वाटतं की कधी मी किचन काउंटर आवरेल आणि कधी नाही, तर ते असं होतं. त्यामुळं मी आणि माझं मनही लागत नाही दुसऱ्या कामामध्ये. तर त्यामुळं अगोदर मी किचन काउंटर जाण्याच्या अगोदर असं स्वच्छ करून घेते. तर हे आजचंच रुटीन नाही, तर हे डेली रुटीन आहे माझं. तर डेली मी असं सगळ्या गोष्टी करून जाते. तर अगोदरचे जे व्हिडिओ होते माझे गेल्या वर्षीचे, तर त्या व्हिडिओवरती खूप म्हणजे 3-4 अशा मला कमेंट आलेले की ताई तुझं डेली रुटीन आमच्यासोबत शेअर कर. पण माझ्याच्यानं काही तेवढा वेळ भेटला नाही. तर आज तर खूप दिवसांची इच्छा होती माझी की आपलं जे डेली रुटीन आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करावं, पण वेळ मिळत नव्हता आणि ब्लॉग शूट करायचा म्हणलं की खूप वेळ लागतो. तर त्यामुळं माझं काही असं होत होतं आज करूयात उद्या करूयात, तर त्याला आज मुहूर्त लागलेला आहे. तर फायनली मी तुमच्यासोबत डेली रुटीन शेअर केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला माझं जे सकाळचं डेली रुटीन आहे म्हणजे 6 ते 10 वाजेपर्यंतचं माझं डेली रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर माझं म्हणजे संध्याकाळचं रुटीन नंतर आणखी माझं पूर्ण दिवसभराचं रुटीन जर पाहायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. शक्यतो मी सगळं काम झाल्याच्या नंतरच आंघोळ करते. त्याचं कारण म्हणजे इथं गॅससमोर उभं राहून नंतर आणखी सगळी कामं करून घामाघूम झालेलं असतं. तर त्यामुळं मी अगोदर सगळे कामं करून घेते आणि त्यानंतर मग मी आंघोळ करून घेते, म्हणजे फ्रेश होते. कारण की ते सगळी कामं करून जर आंघोळ केली तर एकदम फ्रेश आणि तर ह्या सगळ्या कामाचा जो थकवा आलेला असतो तर पूर्णच जातो. तर त्यामुळं मी सहसा सगळे कामं करूनच आंघोळ करते. तर किचन काउंटर माझं क्लीन झालेलं आहे. तर आता मी तर प्रत्येकीनेच म्हणजे ज्या गृहिणी आहेत आणि त्याचबरोबर ज्या जॉब करत आहेत तर त्यांना तर कोणालाही रुटीन फॉलो करता येतं, जेणेकरून म्हणजे आपण जर गृहिणी जरी असाल तर आपण 10 वाजेपर्यंत जर आपले 10-11 वाजेपर्यंत जर कामं झाले तर पूर्ण दिवस आपल्यासाठी किंवा जे एक्स्ट्रा कामं आहेत तर ते करण्यासाठी मिळतो. तर इथं काय झालं की मला थोडा उशीर झाला सगळ्या गोष्टी आवरायला. तर देवाची पूजा पण माझी झालेली होती, तर ती कशी केली कशी नाही तर ते तुम्हाला दाखवायचं राहूनच गेलं, म्हणजे शूट करायचं राहिलंच. डायरेक्टली मी स्वामींची गुरुवारची पूजा मांडलेली आहे. तर इथं पूजेची मांडणी वगैरे झालेली आहे पूर्ण माझी. तर वाचन राहिलेलं आहे, तर वाचन मी संध्याकाळी आल्यानंतर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.